श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेव्हा गणेश मूर्ती घ्यायला जातो तर अगदी काही छोटे छोटे नियम आहेत, पण ते खूप जास्त महत्त्वाचे आहेत. ते नियम आपल्या सर्वांना माहिती पाहिजे. किंवा जेव्हा आपण गणपतीची मूर्ती घरी घेऊन येतो तर तेव्हा कोणते नियम पाळायचे आहे, तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या संबंधित माहिती बघणार आहोत. तर बघा की भाद्रपद महिन्यातील शुक शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला आपण गणेश चतुर्थी म्हणतो. ह्या वेळेस गणेश गणेश उत्सव हा सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होत आहे. तर बघा की आता म्हणजे आत्तापर्यंत तर पन्नास टक्के लोकांच्या गणपतीच्या मूर्त्या ह्या बुक पण झालेल्या असतील. तर बघा की आपण जेव्हा गणपतीची मूर्ती घ्यायला जातो किंवा गणपतीची मूर्ती आपण बुक करायला जातो तर काही अगदी छोटे छोटे नियम आहेत, पण ते खूप म्हणजे खूपच जास्त महत्त्वाचे आहेत. तर ते नियम कोणते, तर हे बघा की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की जेव्हा आपण गणपतीची मूर्ती घ्यायला जातो तर सगळ्यात महत्त्वाचं काय का ती शक्यतो मातीची असावी. म्हणजे बघा की शाडू मातीच्या पण मूर्त्या असतात, म्हणजे मूर्ती खूप मोठी घ्यायची तर त्याच्यापेक्षा छोटी घ्या, पण शाडू मात शाडू मातीची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. शाडू मातीची घ्या किंवा दुसऱ्या मातीची घ्या, पण मातीची मूर्ती घ्यायची आहे. की का बरं, जेव्हा आपण विसर्जन करतो तर ती माती ही पाण्यामध्ये विरघळली जाते, तर त्याच्यामुळे शक्यतो आपल्याला मातीच्या मूर्त्यांना प्राधान्य द्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे काय की जेव्हा आपण मूर्ती घेतो तर ती आपल्याला उजव्या सोंडेची गणपतीची मूर्ती आपल्याला घ्यायची नाही. का बरं, की कारण की त्या मूर्तीचे खूप सारे नियम असतात. म्हणजे उजव्या सोंडीची जी मूर्ती आहे ना तर तिचे आपल्याला खूप नियम हे पाळावे लागतात. तर त्याच्यामुळे आपण मूर्ती घेताना नेहमी डाव्या सोंडीची मूर्ती घ्यायची आहे. आता याच्यानंतर की सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण मूर्ती घेतो ना तर मूर्तीचे आपल्याला डोळे बघायचे आहे. कारण की आपण बघा की एखाद्याची मूर्ती बघतो तर आपण काय म्हणतो की किती बोलकी मूर्ती आहे ही, हिचे डोळे किती सुंदर आहे. तर म्हणजे जो आप-, मूर्तीमधला जो जीव असतो ना तर तो म्हणजे डोळ्यांमध्ये जीव असतो. तर आपल्याला मूर्तीचे डोळे बघायचे आहे सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे एकदम असे बोलक्या डोळ्यांची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पाचा चेहरा हा स्मित हास्य असायला हवं गणपती बाप्पाच्या चेहऱ्यावर, तर अशी मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं म्हणजे काय की जे दात असतात ना गणपती बाप्पाचे, तर जेव्हा आपण बघा की आपण गणपतीची मूर्ती घेतो ना तर पूर्ण दात नसतात ते सुळे, एक पूर्ण असतो आणि दुसरा अर्धा असतो. तर आपल्याला अशीच मूर्ती घ्यायची आहे, पूर्ण दोन सुळ्यांवाली मूर्ती आपल्याला घ्यायची नाही. आता हे झाल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती ही नेहमी चतुर्भुज असायला हवी, की शक्यतो आपण चतुर्भुज असलेली मूर्ती घ्यायची आहे. आणि बघा की तिचे जे समोरचे दोन हात असतात ना तर एक हात उजवा हात जो असतो तर तो आपल्याला आशीर्वाद देताना असतो आणि दुसरा जो हात असतो ना डावा हात तर तो असा समोर असतो. म्हणजे आपण त्याच्यावर मोदक, आपण ज्याला म्हणतो ना की मोदक घेण्यासाठी तो हात असा असा असतो. आणि त्यातले त्यात जर आपल्याला मोदक हातावर असलेली मूर्ती मिळाली तर ते खूप चांगलं. तर म्हणजे आपण काय की एक हात आशीर्वाद देताना आणि दुसऱ्या हातामध्ये एक तर मोदक घेण्यासाठी तो हात असा हवा, तर अशी आपल्याला मूर्ती घ्यायची आहे. आता गणपतीची जेव्हा आपण मूर्ती बघतो ना तर ती मूर्ती अशी बघायची आहे की ती एकदम अशी छान आरामदायी बसलेली हवी, की गणपती बाप्पा एकदम छान आरामात बसलेले हवे, त्यांच्या आसनावर बसले आसनावर ते असे छान आरामशीर बसलेले हवेत. तर अशी मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. आणि बघा की आजकाल म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या असतात. काही काही मूर्त्या बघा की प्राण्यांवर बसलेल्या असतात. गणपती बाप्पाची पण असते की वेगवेगळ्या प्राण्यांवर बसलेली मूर्ती असते. तर शक्यतो आपल्याला प्राण्यांवर बसलेली मूर्ती ही घ्यायची नाही, कारण की त्याच्यात खूप असे प्राणी असतात का ते हिंस्र प्राणी असतात. तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक म्हणजे वातावरण पसर पसरायला सुरुवात होते. तर त्याच्यामुळे प्राण्यावर बसलेली मूर्ती ही घ्यायची नाही. छान मस्त आसनावर बसलेलीच गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा नियम की बघा की आजकाल आहे ना की शिवपरिवारासोबत म्हणजे शंकर, पार्वती आणि गणपती बाप्पा तर अशी पण मूर्ती मिळते. तर आपल्याला ती मूर्ती घ्यायची नाही. का बरं की बघा की भगवान शंकर यांची आपण मूर्ती स्वरूपात घरामध्ये पूजा करत नाही, आपण त्यांना फक्त लिंग स्वरूपातच घरामध्ये त्यांची पूजा करतो. आणि अशा वेळेस काय होतं की आपण म्हणजे शंकराचं पण पूजन केलं जातं गणपती बाप्पासोबत. आणि दुसरं म्हणजे काय की जेव्हा विसर्जन करतो तर तेव्हा आपण शंकर, पार्वती आणि गणपती बाप्पा यांचं पण विसर्जन केलं जातं. तर त्याच्यामुळे फक्त एकट्या गणपती बाप्पाचीच आपल्याला मूर्ती घ्यायची आहे. आणि दुसरं म्हणजे काय की गणपती बाप्पासोबत त्यांचं वाहन हे असायला हवं. म्हणजे काय की उंदीर मामा, तर उंदीर मामा हे शक्यतो असायलाच हवे. आणि जर समजा की नसेल, आपण एखादी मूर्ती आपल्याला आवडली ती बुक केली, तिच्यामध्ये गणपती बाप्पा हे सॉरी उंदीर मामा हे नसेल तर काय करायचं आहे, तर आपण दुसरी गणपती दुसरी उंदीर मामाचा आपण स्टॅच्यू घ्यायचा आहे आणि तो तिथे ठेवायचा आहे, तरी देखील चालतं. शक्यतो असं तर होत नाही, उंदीर मामा हे कंपल्सरी मूर्तीसोबत असतातच. आता याच्यानंतर आणि बघा की म्हणजे असे आता हे छोटे छोटे नियम आहेत. तर नियम म्हणण्यापेक्षा की आपण जेव्हा गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायला जातो तर तेव्हा आपल्याला हे सगळं बघायचं आहे. आणि दुसरं म्हणजे काय की जेव्हा आपण घरात मूर्ती बसवतो ना तर ती मूर्ती अशी खूप मोठी नसावी, म्हणजे एक व्यक्ती तिला आरामशीर उचलू शकेल अशीच मूर्ती आपल्याला घरामध्ये बसवायची आहे. कारण की त्या खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या ह्या मंडळामध्ये चालतात, घरामध्ये शक्यतो एवढ्या मोठ्या मूर्त्या आपल्याला मोठी मूर्ती आपल्याला बसवायची नाही. आता दुसरं म्हणजे काय की जेव्हा गणपती बाप्पा बसवायचे असतात तर त्या दिवशी खूप घाई गडबड असते, खूपच गोंधळ असतो. पण ह्या गोंधळामध्ये आपण जेव्हा गणपती आणायला घरातला व्यक्ती जातो तर त्याच्यासोबत आपल्याला चौरंग किंवा मग पाट, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यासोबत गुलाल, आरतीचं ताट आणि घंटी घंटी आणि टाळ, तर ह्या वस्तू आपल्याला त्याच्यासोबत द्यायला हे विसरायचं नाही. कारण की जेव्हा आपण गणपती बाप्पांना आणतो तर त्यांना म्हणजे शांततेत गणपती बाप्पाला आपण कधीही आणत नाही, वाजत गाजतच आपण गणपती बाप्पा हे घेऊन येत असतो. आणि जेव्हा आपण गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायला जातो दुकानात तर त्यावेळेस तिथे पण आपण गणपती बाप्पांना गुलाल वगैरे लावायचा आहे, तिथे पण त्यांना ओवाळायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण ती मूर्ती जो आपण पाट किंवा चौरंग नेलेला असेल तर त्याच्यावर ठेवून मग आपण आणायची आहे. तर याच्यासोबत आपल्याला छान नवीन कोरं कापड घेऊन जायचं आहे, कारण की गणपती बाप्पाचं तोंड आपण झाकून आणतो ना, आपण कधीच असं गणपती बाप्पाची उघडी मूर्ती घेऊन आपण येत नाही. म्हणजे ते का बरं की असं म्हणतात की ह्या वातावरणामध्ये कसं की खूप सारी नकारात्मक ऊर्जा असते, देवांना शक्यतो त्याचं काही म्हणजे नकारात्मक ऊर्जा म्हणजे देवांपुढे काही नाही, पण असं असतं ना की नजर नको लागायला, देवांना पण नजर लागते. तर ते म्हणजे याच्यामुळे आपण गणपती बाप्पाची मूर्ती ही शक्यतो झाकून आणतो. आता हे झाल्यानंतर जेव्हा गणप म्हणजे जेव्हा गणपती बाप्पाला घेऊन येतात तर घरात येण्याच्या अगोदर आपण काय करायचं आहे, तर दारामध्येच आहे की गणपती बाप्पाची आपल्याला नजर काढायची आहे. म्हणजे बघा की आपण कसं की म्हणजे भाकर तुकडा उतरवतो, पाणी म्हणजे भाकर तुकडा आपण उतरवतो ना, तर त्या प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाची दृष्ट काढायची आहे, मगच त्यांना मध्ये घ्यायचं आहे. आता दृष्ट काढून झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, जो व्यक्ती गणपतीची मूर्ती घेऊन आलेला आहे त्याच्या पायावर आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्या व्यक्तीला पण आपल्याला गंध करायचं, गंध लावायचा आहे, म्हणजे त्या व्यक्तीचं औक्षण करायचं आहे. आणि गणपती बाप्पाचं पण आपल्याला औक्षण करायचं आहे, त्यांच्यासोबत कोणी असेल तर त्यांना पण आपल्याला गंध लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण जय जयकार करत गणपती बाप्पाला आतमध्ये घ्यायचं आहे. आणि बघा की जो व्यक्ती गणपती बाप्पाला घेऊन येतो तर त्याच्या डोक्यावर टोपी ही असायलाच हवी. आता जेव्हा आपण गणपती बाप्पाला घेऊन घरामध्ये येतो तर गणपती बाप्पाला पूर्ण म्हणजे घर, आपलं घर हे पूर्ण दाखवायचं असतं गणपती बाप्पाला, टॉयलेट बाथरूम सोडून. म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन आपण पूर्ण घरामध्ये फिरायचं आहे आणि मग त्यांना आसनावर आपण ठेवायचं आहे. आता त्याच्यानंतर की गणपती बाप्पा हे आपल्या घरामध्ये दहा दिवस असतात, दहा दिवस, पाच दिवस, सात दिवस, तीन दिवस, तर असं म्हणजे प्रत्येकाच्या घरात जशी प्रथा आहे तर त्याच्यानुसार आपण गणपती बाप्पांना स्थापन करत असतो. तर आता जोपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरात आहे तर तोपर्यंत आपल्या घरामध्ये शांतता हवी. म्हणजे काय की भांडणं नको, आरडाओरडा नको, म्हणजे वातावरण जे आहे ना तर ते प्रसन्न असायला हवं, आनंदित वातावरण असायला हवं. तर दहा दिवस आपल्याला ही गोष्ट पण कटाक्षाने पाळायची आहे. त्याच्यानंतर दहा दिवस आपल्याला मांसाहार आणि मद्यपान हे करायचं नाही. आणि दहा दिवस गणपती बाप्पाला त्यांच्या आवडीचे जे काही त्यांना आवडणारे नैवेद्य आहे तर ते आपण गणपती बाप्पाला ते नैवेद्य आपण अर्पण करण्याचा प्रयत्न करायचा आहे की आरती झाल्यानंतर जो आपण खिरापत असेल, मोदक असेल, पेढे असतील, तर जे जे काही गणपती बाप्पाला आवडतं, त्याच्यानंतर ती गोड डाळ असते, तर ती म्हणजे जे काही गणपती बाप्पाला आवडतं तर असं आपण दोन्ही वेळेस गणपती बाप्पाला नैवेद्य हे दाखवायचे आहे. आरती करायची, शक्यतो घरातल्या सगळ्या व्यक्तींनी आरतीला असण्याचा प्रयत्न करायचा आहे, आरती करायची आहे, मग नैवेद्य अर्पण करायचा आहे गणपती बाप्पाला. तर असे हे जे काही छोटे छोटे नियम आहेत पण हे सगळ्यांना माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण की कसं असतं की म्हणजे आपण जेव्हा गणपती बाप्पाला घेऊन येतो तर नकारात्मक म्हणजे घरामध्ये नकारात्मकता वाढायला नको. म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की जे भक्तिमय वातावरण आहे घरामधलं, तर ते भक्तिमय वातावरण हे आपल्या घरामध्ये व्हायला हवं. जी सकारात्मक ऊर्जा असते गणपती बाप्पासोबत येणारी जी काही सकारात्मकता असते तर ती आपल्या घरात वा वाढायला हवी. तर याच्यामुळे आपण जे काही छोटे छोटे नियम आहेत तर त्या नियमांचं पालन करायचं आहे. मूर्ती घेताना मूर्ती घेताना त्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहे आणि मग मूर्ती बुक करायची आहे. तुम्ही छोटीशीच मूर्ती आणा, काही फरक पडत नाही, पण सगळ्या गोष्टी बघून आपण गणपती बाप्पाची मूर्ती ही आणायची आहे आणि स्थापन करायची आहे. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.